Hi friends, today we are going to practice English idioms, इंग्रजी वाक्प्रचार. कोणतीही भाषा ही निरनिराळे शब्दप्रयोग, शब्दसमूह, वाक्प्रचार, म्हणी इत्यादींच्या वापरामुळे समृद्ध बनते. हाडाची काडे करणे, रसातळास जाणे, कुणकुण लागणे या प्रकारचे अनेक वाक्प्रचार मराठीत आहेत. इंग्रजी भाषेत प्रामुख्याने दोन प्रकारचे वाक्प्रचार आहेत. पहिल्या प्रकारात क्रियापदासमोर काही विशिष्ट शब्दयोगी अव्यय किंवा क्रियाविशेषण आल्यामुळे तयार झालेले वाक्प्रचार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या वाक्प्रचारांचा अभ्यास करूयात. अकाउंट फॉर म्हणजे च्यासाठी योग्य कारण देणे, समाधानकारक स्पष्टीकरण देणे. आन्सर समबडी बॅक म्हणजे उलट उत्तर देणे. आस्क आफ्टर म्हणजे चौकशी करणे, कुशल विचारणे. बिअर विथ म्हणजे शांतपणे ऐकणे. ब्रेक डाऊन म्हणजे बिघाड होणे, भावनाविवश होणे. ब्रेक इन टू म्हणजे जबरदस्तीने घुसणे. ब्रेक अप म्हणजे संपणे, विसर्जन होणे. ब्रिंग अबाउट म्हणजे घडवून आणणे. ब्रिंग अप म्हणजे संगोपन करणे. कॉल ऑफ म्हणजे मागे घेणे. कॉल ऑन म्हणजे अल्पकाळ भेट देणे, आवाहन करणे. कॅरी ऑन म्हणजे चालू ठेवणे. कॅरी आउट म्हणजे पार पाडणे, अंमलात आणणे. कम अबाउट म्हणजे घडणे. कम अक्रॉस म्हणजे भेटणे, अचानक गाठ पडणे. कम राऊंड म्हणजे बरे होणे, सहमत होणे. कट आउट फॉर म्हणजे च्यासाठी योग्य. डील इन म्हणजे चा धंदा करणे. डील विथ म्हणजे च्याशी वागणे, व्यवहार करणे. फॉल आउट म्हणजे भांडणे. गेट ओव्हर म्हणजे आजारातून बरे होणे. गेट थ्रू म्हणजे पास होणे, उत्तीर्ण होणे. गिव्ह अवे म्हणजे वितरण करणे. गिव्ह अप म्हणजे व्यसन सोडणे. गो ऑन म्हणजे चालू ठेवणे. गो थ्रू म्हणजे बारकाईने तपासणे. जंप ॲट म्हणजे उत्साहाने स्वीकारणे. कीप बॅक म्हणजे चोरून ठेवणे, गुप्त ठेवणे. कीप ऑन म्हणजे चालू ठेवणे. लुक आफ्टर म्हणजे काळजी घेणे. लुक फॉर म्हणजे शोधणे. लुक फॉरवर्ड टू म्हणजे उत्सुकतेने अपेक्षा करणे. लुक इंटू म्हणजे चौकशी करणे. लुक ऑन म्हणजे मानणे. लुक डाऊन अपॉन म्हणजे तुच्छ लेखणे.
मेक अप वन्स माइंड म्हणजे निश्चय करणे. मेक अप फॉर म्हणजे भरपाई करणे. पुल डाऊन म्हणजे पाडणे, नष्ट करणे. पुट ऑफ म्हणजे पुढे ढकलणे. पुट आउट म्हणजे विझवणे. पुल अप म्हणजे कान उघाडणी करणे. पुट अप विथ म्हणजे सहन करणे. रन आउट ऑफ म्हणजे संपणे. स्टँड बाय म्हणजे पाठिंबा देणे, आधार देणे. सेंड फॉर म्हणजे बोलावणे, पाठवणे. सेट इन म्हणजे सुरू होणे. सेट आउट किंवा सेट ऑफ म्हणजे प्रवासाला सुरुवात करणे. टेक आफ्टर म्हणजे सारखे असणे. टेक डाऊन म्हणजे लिहिणे. टेक ऑफ म्हणजे उड्डाण करणे. Thank you for watching my videos.